पण खरंच अशा प्रकारे फोटो बनवणे आपल्यासाठी धोकादायक असू शकतं का? सध्या आपण बघतोय की गिबली आर्ट नंतर स्वतःचं मिनिएचर बनवण्याचं ट्रेंड खूप व्हायरल होत आहे. मिनिएचर म्हणजे आपल्या लहान रूपात किंवा टॉय स्वरूपात बघतोय आणि आपलं हे टॉय स्वरूपातलं रूप पाहण्यासाठी अनेक जण ए आय टूलचा वापर करतायत. पण हे करतानाच हे करणे धोकादायक आहे किंवा आपल्या फोटोचा ए आय चुकीचा वापर करत आहे अशा माहितीवर आधारित रील किंवा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याच असतील. पण खरंच अशा प्रकारे फोटो बनवणे आपल्यासाठी धोकादायक असू शकतं का? चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. ही आहे माझी चॉईस, तुम्ही ऐकताय Marathi Voice. मित्रांनो, खरं म्हणजे या ट्रेंडची सुरुवात आपल्याकडे झाली यंदाच्या गणेशोत्सवापासून. महाराष्ट्रातील खास करून मुंबईतील नामांकित मंडळाच्या बाप्पाचे मिनिएचर किंवा मॉडेल स्वरूपातील फोटो एका पेजने प्रसिद्ध केले. यामध्ये असणाऱ्या कॉम्प्युटर स्क्रीनवर बाप्पाचं ड्रॉइंग, टॉय बॉक्स आणि बाप्पाची स्मॉल मॉडेल मूर्तीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. हे इतकं रिअल वाटत होतं जणू एखाद्या मूर्ती घडवणाऱ्या कलाकाराचा डेस्क असेल. पहिल्यांदा पाहता क्षणी मलाही वाटलं बहुतेक मोठ्या मूर्त्या घडवताना बहुतेक अशीच आखणी होत असेल, म्हणजे आधी मॉडेल आणि नंतर मोठी मूर्ती असं. पण नंतर निरखून पाहिलं तर असं समजलं की एकाच पेजने एकाच डेस्कवर एवढ्या मंडळांच्या बाप्पाचे मॉडेल कसे बनवले, कारण ज्यात लालबागचा राजा, मुंबईचा राजा आणि चिंतामणी अशा बऱ्याच मूर्तींचे मॉडेल होते आणि या सर्व मूर्त्या वेगवेगळ्या कलाकारांनी घडवलेल्या आहेत. मग हे छोटे मॉडेल एकाच कलाकाराचे कसे? आणि काही वेळाने तर आमच्या म्हणजे आमच्या इथल्याच मंडळाच्या बाप्पाचा मॉडेल फोटो आला आणि तेव्हा लक्षात आलं की ही सर्व ए आयची कमाल आहे. हळूहळू फक्त बाप्पाचे नाही तर स्वतःचे फोटो बनवायला सुरुवात झाली आणि बघता बघता हे ट्रेंड आज महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचलं. हे बनवण्याची पद्धत तुम्हाला माहितीच असेल तरी मी सांगतो, यासाठी जेमिनी ए आय हे ॲप वापरावं लागतं आणि आपला फोटो अपलोड करून त्यावर सर्च केलेला प्रॉम्प्ट टाकला की तुमचं मिनिएचर मॉडेल तयार. परंतु हे व्हायरल होताना अनेक समाजसेवक पुढे येतात आणि आपली अक्कल पाजळतात. ज्या पद्धतीने गिबली आर्टच्या ट्रेंडवेळी अनेक अक्कलशून्य माणसांनी तुम्ही हे करू नका, याने तुमच्या प्रायव्हसीला धोका आहे, ए आय तुमच्या फोटोंचा वापर नंतर करणार अशी अफवा पसरवलेली. मित्रांनो, पण खरंच इतक्या दिवसात एकतरी केस गिबली आर्टच्या विरोधात घडली का हो? आपले अनेक फोटो आपण फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सर्रासपणे अपलोड करत असतो, तेव्हा ते फोटो कोणाच्या माध्यमातून कोणापर्यंत जात असतात हे तर आपल्याला समजलं पाहिजे. आणि याच पर्टिक्युलर वेबसाईटवर आपण आपले फोटो अपलोड केले तर अशी नक्की कोणती तुमची प्रायव्हसी जगासमोर येणार आहे? त्यामुळे भाकड कथा आणि अफवांवरती विश्वास ठेवू नका. ट्रेंड एन्जॉय करा आणि जमलं तर पब्लिक समोर पोस्ट करता येतील असे फोटो या वेबसाईटवरून तयार करून घ्या. तसं म्हटलं तर हा ए I tool तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची पर्सनल माहिती मागत नाही. जास्तीत जास्त तुमच्या ईमेलने तुम्ही यावर अकाउंट उघडू शकता किंवा विदाऊट ईमेल सुद्धा तुम्ही यावर फोटो तयार करू शकता. त्यामुळे घाबरण्याचं असं काही कारण नाही. या माध्यमातून तुमची कोणतीही गोपनीय माहिती लीक होणार नाही आणि तुमच्या फोटोचा गैरवापर देखील होणार नाही, जर तुम्ही सावधानता बाळगून ते आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करत असाल तर. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, ट्रेंडिंग विषयांसाठी पाहत रहा Marathi Voice.